नमस्कार, Man with Multi Talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला, त्याची जी ऑर्डर आहे ती कोर्टामार्फत कशी मिळवायची त्याची स्टेप बाय स्टेप माहिती, संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवरती दिलेली होती. त्यानंतर जन्माचा किंवा मृत्यूचा जो दाखला मिळवण्याची प्रोसिजर आहे ती ज्या कायद्याअंतर्गत आहे, जन्म मृत्यू अधिनियम 1959, त्याच्या कलम 13(3 प्रमाणे आपण अर्ज करत होतो. त्याच्यामध्ये आता दुरुस्ती झालेली आहे, अमेंडमेंट झालेली आहे आणि त्या कायद्यामध्ये बदल होऊन आता जो दाखल्याचा ऑर्डर देण्याचा जो अधिकार आहे तो आता सिव्हिल कोर्टाकडे किंवा JMFC कडे नसून तो आता महसूल खात्याकडे दिलेला आहे. त्यामुळे आता तिकडची प्रोसिजर काय आहे याबाबतची संपूर्ण माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. एखाद्या व्यक्तीचा जन्म किंवा मृत्यू झाल्यानंतर त्याचा जे जन्माची किंवा मृत्यूची नोंद ही एक वर्षाच्या आत आपण जन्ममृत्यूचे जे रजिस्टर असतात त्यांच्याकडे करणं कायद्याने आवश्यक असतं. जर तुम्ही एका वर्षाच्या आत जर तशी नोंद केली नाही तर तुम्हाला या पद्धतीनं म्हणजे मान्य तहसीलदार यांच्याकडून तसा आदेश घेऊन तुम्हाला त्याची नोंद घ्यावी लागते. घेण्यासाठी तुम्हाला पुन्हा त्या रजिस्टरकडे जाऊन ती आदेश दिल्यानंतरच ती नोंद लावत असतो. तर त्यासाठी आपण आता काय केलं पाहिजे, ज्यावेळेस आपण आपल्याला एखादा जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला हवा असतो, आपण आपले ग्रामसेवक असतील किंवा जन्ममृत्यूचे जे नोंदणी ज्यांच्याकडे आहे ते रजिस्टर असतील त्यांच्याकडे जातो आणि त्यांना म्हणतो की मला असा असा दाखला पाहिजे. ते म्हणतात की तुमचा अर्ज द्या, त्याच्यामध्ये तारीख नमूद करा. आपण अर्ज दिल्यानंतर त्यांनी असं म्हणतात की तुम्ही त्या व्यक्तीच्या जन्माची किंवा मृत्यूची जी काय असेल तुम्हाला जे दाखला पाहिजे त्याची नोंद तुम्ही इथं लावलेली नाही. तसं ते पुन्हा एक दाखला देतात की नोंद आढळून येत नाही, तुम्ही जे दिलेला अर्ज होता त्या अर्जाप्रमाणे रजिस्टर चाललं तर त्या रजिस्टरमध्ये कुठल्या प्रकारे नोंद आढळून येत आलेली नाही असं त्यांनी एक दाखला देतात आणि तुम्हाला सांगतात की तुम्ही याबाबतचा आदेश घेऊन या तरच आम्ही ह्या रजिस्टरमध्ये नोंदणी करू शकतो. आता तुम्हाला नोंद लावायला उशीर झाल्यामुळं तुम्हाला थोडंसं पुन्हा आता पहिले आपण कोर्टाकडे येत होतो, कोर्टामध्ये येऊन दाखल करत होतो. त्यानंतर आता जे कायद्यामध्ये दुरुस्ती झालेली आहे त्या दुरुस्तीप्रमाणे काय झालं होतं की कलेक्टरला पॉवर्स दिल्या होत्या. कलेक्टरने ते पॉवर्स डेलिगेट करून म्हणजे खाली परत SDOला दिल्या, प्रांत साहेबांना दिल्या, प्रांत साहेबांनी परत त्या पॉवर्स डेलिगेट केलेल्या आहेत. तिथं आता तहसीलदारांकडे ह्या सगळ्या पॉवर्स आलेल्या आहेत. आता तुम्हाला जर आता हे करायचं असेल तर आता पहिलं तुम्ही कोर्टामध्ये वकील देत होता, वकील देऊन सगळं आपल्याला प्रोसिजर करावं लागत होती. आता हे महसूल खात्याकडे आल्यामुळं काही लोक आता वैयक्तिकरित्या सुद्धा जर त्यांना प्रोसिजर माहीत असेल तर ते करू शकतात. तर त्याची प्रोसिजर काय आहे की तुम्ही प्रथम अर्ज करायचा आहे. तो अर्ज करत असताना वर तहसीलदारांचं हेडिंग टाकायचं आहे, अमुक अमुक येथील माननीय तहसीलदार असे असे, तुमचं अर्जदाराचं संपूर्ण नाव, पत्ता, खाली विरुद्ध कोणी नाही किंवा विरुद्ध तुमचे जे ज्यांनी दाखला दिलेला आहे ग्रामसेवक ग्रामपंचायत अमुक अमुक असं नाव टाकून विनंती अर्ज म्हणून त्यामध्ये खाली तुमची थोडक्यात माहिती द्यायची आहे की बाबा माझ्या मुलाचा किंवा कुणाचा तरी असा जन्म झालेला होता, त्या जन्माची नोंद मी अडाणी असल्यामुळे किंवा इतर कारणास्तव मी लावू शकलो नाही, एक वर्षात नोंद लावू शकलो नाही. म्हणजे तुम्ही नोंद का लावली नाही याचं कारण तुमच्या अर्जामध्ये नमूद असणं आवश्यक आहे. आणि त्याप्रमाणे मी नोंद लावलेली नसताना मी असा असा अर्ज केला असता मला तेथील ग्रामसेवक यांनी किंवा त्या रजिस्ट्रार यांनी मला असा असा दाखला दिलेला आहे, माझ्या मुलाच्या भविष्यासाठी किंवा शैक्षणिक दृष्ट्या त्याच्या जन्माच्या दाखल्याची आवश्यकता आहे, तरी तो दाखला मला मिळावा असं विनंती करून तुम्ही त्याला 10 रुपये तिकीट लावायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्या अर्जाखाली जर तुम्ही समजा वकिलामार्फत करत असाल तर वकीलपत्र, त्याच्या खाली दाखल लिस्ट आणि दाखल लिस्टामध्ये जो ग्रामसेवकनं किंवा रजिस्ट्रारनं जो दिलेला दाखला असतो तो दाखला जोडायचा आहे. नोंद आढळून येत नाही असा जो दाखला आहे तो जोडायचा आहे. तो जोडून झाल्यानंतर त्याच्या खाली तुम्ही आता समजा जन्माचा दाखला मागत असाल तर जन्माबाबतचे तुमच्याकडे जे काही पुरावे असतील ते त्या दाखल्याला लागून त्या लिस्टच्या पोटी तुम्हाला ते सगळे डॉक्युमेंट जोडायचे आहेत. जसं की जन्माचं समजा शाळेमध्ये असेल, TC असेल, आधार कार्ड असेल किंवा नुकता जन्म होऊन 1-2 वर्ष झाले असतील तर हॉस्पिटलमधलं जर काय तुमच्याकडे असेल डॉक्युमेंट किंवा आशा वर्कर यांच्याकडे लसीकरणाच्या वेळेचे जे पुस्तक असतात ते, त्याबाबत तुम्ही हे यापैकी कुठला तरी एक पुरावा जोडून तुम्ही ते पूर्ण सेट बनवायचा आहे. त्याचे एक झेरॉक्स काढायचे आहे आणि तुम्ही तिथं आवक जावक विभाग जो असतो तहसीलचा तिथं जाऊन ते दाखल करायचं आहे. दाखल केल्यानंतर तुम्हाला त्याची पोच मिळेल. त्यानंतर एक 4-5 दिवसानंतर तुमच्या केसला नंबर पडेल. नंबर पडल्यानंतर तुम्ही त्याचे जे संबंधित क्लर्क आहेत, बेंच क्लर्क असतील त्यांच्याकडे जायचं आहे. त्यांनी तिथे गेल्यानंतर तुमचा नंबर जर पडला असेल तर ते तहसीलदाराची ऑर्डर जर घेणं आवश्यक असतं, मग तहसीलदाराची पब्लिकेशनची ऑर्डर होईल, त्याच्यावरती ते अर्ज बघतील आधी, त्यानंतर पब्लिकेशनची ऑर्डर होईल. पब्लिकेशनची ऑर्डर झाल्यानंतर तेथील जे संबंधित क्लर्क आहेत ते तुम्हाला एक लेटर देतील की म्हणजे नोटीसचा एक नमुना देतील आणि तसंच एक पब्लिकेशनसाठी परमिशनचा एक अर्ज एक असतो तो एक दिला जाईल. ती नोटीस तुम्ही घेऊन यायची आहे आणि ती नोटीस तुम्ही एखादा जे प्रसिद्ध असं एखादं वर्तमानपत्र असेल, दैनिक वर्तमानपत्र आहे त्याच्यामध्ये ते पब्लिश करायचे आहे. ती नोटीसमध्ये मजकूर असा असतो की जर कुणाला काही हरकत असेल की बाबा अमुक अमुक यांनी असा असा अर्ज दाखल केलेला आहे, जन्माचा दाखला मिळण्यासाठी असेल किंवा मृत्यूचा असेल, तर कुणाला काय हरकत असल्यास त्यांनी 30 दिवसाच्या आत ह्या तहसीलदार साहेबांसमोर येऊन त्याचं म्हणणं मांडायचं आहे. असं पब्लिकेशन आपण पेपरला करत असतो. पेपरला गेल्यानंतर 30 दिवसानंतर तुम्ही जायचं आहे. जर कुणाची हरकत नसेल तर तुम्ही जाताना सर तपासाचं ॲफिडेविट, ज्याला आपण चिप्स ॲफिडेविट असं म्हणतो, प्लस तुमच्याकडे जर साक्षीदार असतील की समजा एखाद्या जन्माचा दाखला तुम्ही मागणी करताय तर ते जन्म झालेला होतानाचा कोणी साक्षीदार असेल किंवा तसा कोणी व्यक्ती असेल तर त्याचं एक शपथपत्र घेऊन जायचं आहे की बाबा हा असा असा व्यक्ती आहे, त्याचा जन्म झालेला आहे, अशा अशा ठिकाणी झालेला होता, त्यावेळेस मी तिथं प्रेझेंट होतो आणि तो त्याचा जन्म त्याच तारखेला झालेला आहे, असं शपथपत्र एक तर अर्जदाराचं तर पाहिजेच पाहिजे, प्लस एखादा साक्षीदार दिला तर आणखीन उत्तम. हे झाल्यानंतर तुम्ही एव्हिडन्स क्लोजची प्रोसेस द्यायची आहे. एव्हिडन्स क्लोज प्रोसेस दिल्यानंतर काही दिवसांनंतर तुम्हाला त्याची जी ऑर्डर आहे, आता इथं आर्ग्युमेंटचा वगैरे काय भाग नाही, पहिलं जे कोर्टामध्ये असायचं त्यावेळेस ते पूर्ण कोर्टाला पटवून सांगावं लागायचं किंवा तसं आर्ग्युमेंटचा एक स्टेज असायची, तिथं प्रॉपर स्टेज असायच्या. महसूल खात्याकडे आल्यापासून जरा ते स्टेजेस कमी झालेले आहेत आणि थोडंसं लिबरलिटी पण थोडीशी आलेली आहे, लिबरल अप्रोच असतो तिथं जरा. इथं कोर्टामध्ये कायद्यात बसतंय का नाही पूर्णपणे बघितलं जात होतं, आता तहसीलकडे एवढं काही पाहिलं जात नाही. मग तुम्ही हे सगळं दिल्यानंतर तुम्हाला त्याची जी ऑर्डर आहे ती काही दिवसानंतर तुम्हाला ती मिळून जाईल. ती ऑर्डर मिळाल्यानंतर त्या ऑर्डरमध्ये असं नमूद केलेलं असतं की त्या जे कोणी ग्रामसेवक असेल त्यांना नोंद धरण्याबाबतचे आदेश केलेले असतात. ती ऑर्डर तुम्ही घेऊन जायचं, तिथं द्यायचं, तिथं काही एक ठराविक फी असेल ती फी ती भरायची आहे आणि ती तिथं नोंद ओढली जाते, त्या रजिस्टरला नोंद ओढली जाते आणि तिथं रेफरन्ससाठी तिथं जी ऑर्डर आहे त्याची जावं क्रमांक वगैरे असेल थोडीशी डिटेल तिथं भरली जाते आणि तुम्हाला तो दाखला दिला जातो. आता हे सगळी जी प्रोसिजर आहे यासाठी वकील द्यावा का नाही हा एक प्रश्न असतो. तर शक्यतो वकील दिलेला चांगला, कारण कसं आहे, आपण एखाद्या समजा आपल्या पोटात दुखत असेल, डोकं दुखत असेल तर आपण मेडिकलमध्ये जाऊन सुद्धा गोळ्या घेऊ शकतो. मेडिकलवाला जर सांगितलं की मला असं असं होतं तरी ते गोळ्या देऊ शकतो. तसंच आहे ते, जरी तुम्ही तहसीलदारकडे गेला तिथं बाहेर काही एजंट लोक असतात, काही फेरफार वगैरे काढून देणारे लोक असतात, त्यांच्याकडे छापील अर्ज वगैरे असतात, ते सुद्धा काही वेळेस करून देत असतात. किंवा तुम्ही वैयक्तिकरित्या जरी तुम्ही असं गेलात तरी अर्ज करून तुम्हाला मिळू शकतं. पण जसं की मेडिकलमध्ये गोळ्या मिळतात, पण तुम्ही डॉक्टरची चिठ्ठी घेतलेली कधी पण उत्तम असते. एक 5-50 रुपये जातील पण परफेक्ट असं तुमचा इलाज होईल. तसंच ह्याच्यामध्ये काही अडचणी येऊ नये, भविष्यात तुम्हाला काही अडचणी येऊ नये, हे फक्त एक वकील सांगू शकतो. त्यामुळे तुम्ही वकिलाकडे थोडे चार पैसे जरी गेले तर तुम्ही जाऊन जर दाखला काढला तर चांगलंच आहे, पण तुमच्या अतिशय परिस्थिती ही असेल तर तुम्ही वैयक्तिकरित्या सुद्धा करू शकता. तर अशाच कायदेशीर माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.